उदगीर शहर पोलिसांनी महाराष्ट्रात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेल्या सुगंधी पान मसाला गुटख्यावर कारवाई केली. वाहन क्रमांक एम एच बेचाळीस एच पंचेचाळीस सत्तावन्न या टोयोटो कारमधून गुटखा तस्करी होत असताना पोलिसांनी कारवाई केली.
उदगीर शहरातील डॉक्टर जाकीर हुसेन चौकातील उहद लॉज जवळ उदगीर शहर पोलिसांनी ही कारवाई केली.
उदगीर शहरातून परळी वैजनाथकडे बंदी असलेला गुटखा व सुगंधित पानमसाला आणि त्याची वाहतूक करताना रफिक रसूल सय्यद राहणार बरकत नगर परळी वैजनाथ व शाहरुख रहीम शेख राहणार बरकत नगर परळी वैजनाथ व अजिज कुरेशी राहणार आझाद नगर परळी जिल्हा बीड या तिघांना व वाहतूक करण्यासाठी वापरण्यात येणारे वाहन असा एकूण अठरा लाख पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. उदगीर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक गजानन मारोती पुल्लेवाड यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. पुढील तपास सह पोलीस निरीक्षक कुदळे हे करीत आहेत.